सोमवाराच्या खूप खूप शुभेच्छा. मी पूजा काळे तुम्हा सर्वांचं स्वागत करते शंभू महादेवा या कार्यक्रमात. JAN ABHIYAN NEWS चॅनलच्या वतीने श्रावण सोमवारी तुम्हा सर्वांना अकोला जिल्ह्यातील आसपास असणाऱ्या काही पुरातन मंदिराच्या भेटीला आम्ही घेऊन जाणार आहोत. गेल्या श्रावण सोमवारी आपण भेट दिली होती बार्शी टाकळी इथल्या खोलेश्वर मंदिराला. त्याचप्रमाणे या श्रावण सोमवारी तुम्हाला आम्ही भेटीसाठी घेऊन आलेलो आहोत मुर्तिजापुर तालुक्यातील हिरपूर या गावी. हिरपूर हे गाव मूर्तिजापूरपासनं 5 किलोमीटर अंतरावर आहे आणि इथे भेटीला आलेल्या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे साक्षात शिवलिंगाच्या प्रतिमेमध्ये या मंदिराचा आकार आहे. आणि या हिरपूर गावी जयाजी महाराज हे खूप मोठं श्रद्धास्थान लाभलेलं आहे आणि त्यांची श्रद्धा महादेवावर खूप जास्त होती आणि त्यांनीच या शिवलिंगाची स्थापना इथे केलेली आहे. चला तर जाणून घेऊया या प्राचीन मंदिराविषयी आणि इथल्या या शिवलिंगरूपी मंदिराच्या आतमध्ये. श्रावण महिना म्हटलं की प्रत्येकच शिवलिंगाला स्वतःचं एक वेगळं महत्त्व प्राप्त होत असतं. आपल्या जिल्ह्यातल्या प्रत्येक शिवलिंगाची माहिती आपण आपल्या कार्यक्रमामध्ये जाणून घेणार आहोत. त्याचप्रमाणे आज या हिरपूर गावच्या या संस्थानाला, इथल्या शिवलिंगाला काय महत्त्व असेल ते सुद्धा आपण जाणून घेणार आहोत इथल्या काही गावकऱ्यांबरोबर.
मी हिरपूर येथील एक नागरिक. हिरपूर इथं असलेल्या शिवलिंगाचं महात्म्य म्हणजे हिरपूर गावातील श्री जयाजी महाराज संस्थान हिरपूर. जयाजी महाराज संस्थान, आमच्या इथले जयाजी महाराज हे शिखर शिंगणापूरला जायचे नेहमी. जयाजी महाराजचे ते महान भक्त होते. 500 वर्ष आधीची पूर्वीची गोष्ट आहे. आणि त्या जयाजी महाराजच्या नावावर ही शिवाजी म्हणजे स्वामी विवेकानंद संस्था निर्माण झाली आणि त्या संस्थेमार्फत आमच्या इथले बबनरावजी डाबेराव यांनी हे शिवालय निर्माण केलं. कधी? 1995मध्ये. आणि शिवाजी महात्म्य म्हणजे साक्षात ज्योतिर्लिंग असलेले शिवस्वरूप महादेव या ठिकाणी स्थापित झालेले आहे. आणि विशेष म्हणजे असं या प्रकारचं शिवलिंग हे कुठंच नाही. एवढं डोम हा एक भव्य दिव्य स्वरूपाचं हे शिवलिंग इथे निर्माण झालेलं आहे आणि असंख्य भक्ताचं इच्छा पूर्ण करणारं. आणि विशेषतः श्रावण महिन्यात, श्रावण महिना हा म्हणजे विशेष महादेवाचा आणि महादेवाच्या निमित्तानं इथे येणारे भक्त लोक भयंकर त्याची इच्छा पूर्ण करणारे हे महादेव शिवलिंग भयंकर दुर्मिळ आहे आणि जास्तीत जास्त भक्ताची इच्छा पूर्ण करणारे इथे येतात. आणि आमचे माझे गुरु शिवानंद दादाजी धुईवाले हे सुद्धा शिवस्वरूप शिवअवतारी, याच्या बाजूलाच शिवानंद आश्रम आहे आणि त्या आश्रमाच्या माध्यमात सुद्धा मी इथं आलेलो आहो.
तर असं हे हिरपूर नावाचं शिवालय, साक्षात शिवलिंगाच्या प्रतिकृतीचं हे मंदिर आणि त्यामध्ये वसलेलं शिवलिंग गावकऱ्यांच्या अगदी मनात स्थान निर्माण केलेलं आणि गावाच्या आतमध्ये प्रवेश करतानाच तुमच्या सगळ्यांच्या दृष्टीस पडणारं हे शिवलिंग. सध्या अकोला जिल्ह्यामधल्या मूर्तिजापूर या ठिकाणी हिरपूर गावामध्ये हे वसलेलं आहे आणि येणाऱ्या जाणाऱ्या अनेक बाहेरगावच्या मंडळींना सुद्धा ते खुणावत असतं. असं म्हटलं जातं की महाशिवरात्रीला इथे सगळ्यात मोठा उत्सव पार पडतो. पुन्हा एक नवीन प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत गावातील गीताताई अहिर यांच्याकडून.
ओम नमः शिवाय. मी शिवाची भक्त आहे. मी या गावाची रहिवासी आहे. या मंदिरातनी महाशिवरात्रीला श्रावण महिन्यात खूप मोठा कार्यक्रम होते. त्याच्यामुळे मी इथे भक्ती करायला, इथं पूजन करायला नेहमी येत असते.
तर आज श्रावण सोमवाराच्या निमित्ताने आपण भेट दिली होती मूर्तिजापूर येथील हिरपूर या गावी. हिरपूर या गावी आपण या शिवालयाला भेट दिली. येणाऱ्या श्रावण सोमवारी आपल्या नव्या एपिसोडमध्ये तुम्ही अशाच काही शिवालयांना भेटी देणार आहात, तेव्हा नक्की पाहत रहा जनअभियान न्यूज चॅनल. आजच सबस्क्राईब करा आणि लाईक करा.